मी मगाशी मी मगाशी सांगितलं की या हॅलो हॅलो श्री समीकरण ते म्हणजे माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, शिवेंद्रसिंहराजे भोसले.
वाढदिवस आहे. ॲक्च्युली महाराज साहेबांचा वाढदिवस तीस मार्चला आहे, पण आपण पाच वर्ष झाली महाराज साहेब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो. अशा आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माता भगिनींना मी इथं आल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदादा, नगरसेवक अमोलदादा मोहिते दिवस आहे आणि आपण सर्व माता भगिनी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिलाय. बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आज बाबांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झालती. इलेक्शनच्या बरेच सभा ह्या ग्राउंडवर ढोणे कॉलनीच्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पडल्या. बाबाराजे एक सातारकरांनी, एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारी आराध्य दैवत कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर सातारकरांवर विशेषतः ढोणे कुटुंबियावर खूप प्रेम केले. बाबाराजे, आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आला, पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो, पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलंय आणि ढोणे कुटुंब मित्र मित्र परिवार चांगल्या पद्धतीनं जवळनं बघतो. एकच सांगू की ढोणे कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला, ढोणे कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी पद दिलं, ज्या ठिकाणी सन्मान दिला, त्याला मी पूर्ण खुश आहोत. आणि महाराज.
आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच नेहमीच आपण रवी भैयाच्या मागं सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहतात. त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येतंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्ही भैयांचे कार्यकर्ते, मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशय ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय आहे. त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग, राज्य सरकार, कोर्ट हे आरक्षणाबद्दल, निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण याच्याबद्दल ज्या वेळेला निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं माझं तर स्पष्ट मत आहे. योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ, एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो.
आणि पाच चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मला वाटतं आता कुठल्या भगिनीच्या नशिबात ती साडी आहे, ती पैठणी आहे. पाच साड्या काढलेल्या आहेत. आणि मंचावर त्याचबरोबर आपल्या सातारा शहरातील जे मान्यवर आहेत, अमोलदादा मोहिते असतील, त्यानंतर अविनाशदादा कदम असतील, त्यानंतर धनंजयदादा जांभळे असतील, फिरोजभाई पठाण असतील, विक्रमदादा पवार, मी मगाशीच बोलायचं राहिलं, विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय. विक्रमदादा पवार आणि इथे असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि चिठ्ठी काढलेली आहे, पहिलं नाव आहे, तुम्हीच घ्या.
पहिले पहिलं बक्षीस आहे सौ रुपाली अक्षय काळे, मंगळवारपेठ सातारा यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे. अलका बजरंग कदम.
स्टेजवर या, ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर या.
त्याचबरोबर ही चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी, सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. ही अश्विनी रोहन नावडकर, चिमनपुरा पेठ, अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी.
पाच.
आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करतोय. बाबा, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. या पाचही.